शासनाने कालपासून मराठा समाजाच्या मागासवर्गीय आयोगाबाबत जो सर्वे सुरू केलेला आहे ते पुन्हा एकदा समाजाला गाजर देण्याचं काम आहे असं दिसून येत आहे. कालपासून सर्व शिक्षक लोक हे नुसते इकडे तिकडे हिंडतायत. यामध्ये ॲप सुरू नाहीये, ऑनलाईन सर्व्हर हे डाऊन आहे. ही तशीच पद्धत आहे जशी की तलाठी भरतीची आहे, तुम्ही पेपर द्यायला या मात्र सर्व्हर डाऊन आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मराठा समाजाला फसवण्याचं, गंडवण्याचं, वेळकाढूपणा काम करण्याचं सरकार या ठिकाणी काम करत आहे. सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांना शासनाने शब्द दिला होता की आम्ही सर्वे सुरू करतोय आणि प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर यादी लावतोय. मात्र या सर्वेपासून मुख्याध्यापक यांच्याशी बोलणं झालं असता कालपासून एकही सर्वे झालेला नाही, कारण सर्वे झालेला नाही, कारण सर्व्हर डाऊन आहे असं सांगण्यात येते. हा नमुना आहे मराठा समाजाला व खुल्या प्रवर्गातील कुटुंबाचे सर्वेक्षण झाल्याबाबतचा नमुना. असा एकही नमुना कालपासून झालेला नाही, कारण सर्व्हर डाऊन आहे. आणि म्हणून आता अंतिम टप्प्यात आलेली ही लढाई, मुंबईला आपली वारी निघालेली आहे, मुंबईला धडकणार आहे. सन्मान्य कोर्टाचे काही निर्देश असल्यामुळे आम्ही मुंबईत पोहोचू शकलो नाही, मात्र वेळ प्रसंगी संभाजीनगरला मुंबई करण्याची ताकद या ठिकाणी मराठा समाजामध्ये सुद्धा आहे. पण तत्पूर्वी जो पूर्ण जनसमुदाय मुंबईकडे वळालेला आहे, शासनाला चेतावणी आहे, असं निर्लज्ज शासन, उदासीन शासन या अगोदर आम्ही कधी बघितलेलं नाही. एवढा मोठा मोर्चा निघत असताना, एवढा मोठा मराठा समाज रस्त्यावर येत असताना शासन जर का वेळकाढूपणा करणार असेल तर हे सरकार उलथून फेकल्याशिवाय या ठिकाणी आता पर्याय नाही. आणि म्हणून शांततेच्या मार्गाने निघालेला, मुंबईकडे निघालेला हा मोर्चा सरकारने शांततेत मुंबईत येऊ द्यावा आणि मुंबईच्या मुसक्या या ठिकाणी आवळल्या जाणार आहे. जर का अडवण्याचा प्रयत्न केला, दगाफटका करण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी संभाजीनगरमध्ये असेल किंवा पूर्ण राज्यामध्ये असेल, दळणवळण बंद करण्याची ताकद मराठा समाजामध्ये आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान, एक मराठा लाख मराठा.